नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. आणि तुम्ही बघू शकता ही माझी कालची पूजा आहे आणि आज मी विचार केलेला आहे की आज मी माझं मंदिर जरासं चेंज करायचा. तर बघू शकता ही कालची पूजा आहे आणि मग नंतर मी जेव्हा चेंज करेल तेव्हा बघा. आणि मला सांगा की पहिले मंदिर छान दिसत होतं की आत्ता छान दिसतंय. तर इथे बघा मी काय केले ना, सगळ्या ज्या मूर्त्या होत्या त्या साईडला करून घेतलेल्या आहे. मी पाट ठेवलं होतं आणि पाटावरती एका साईडलाच अशा मूर्त्या ठेवल्या होत्या. पण आता मी काय ठरवलं ना, सगळ्या ज्या मूर्त्या आहेत त्या खालीच ठेवायच्या अशा. तर इथे मी लाल कपडा अंथरून घेतलेला आहे, पूर्ण नाही अंथरलेलं आहे, थोडंसं समोर जागा ठेवलेली आहे. तिथे मला अशी मस्त अशी रांगोळी काढता येईल म्हणून. ते इकडे ज्या फोटो वगैरे होते ते पण छान व्यवस्थित साफ करून घेतलेले. सगळं मंदिर जे आहे छान असं मी साफ करून घेतलं. लाल कपडा अंथरला. मंदिरामध्ये शक्यतो लाल कपड्याचा अंथरावा. त्यानंतर माझ्याकडे जेवढ्या मूर्त्या होत्या देवांना मी सगळ्या अंघोळ घातली, छान असं पुसून काढलं आणि असं छान असं मी ठेवते मोकळ्या मोकळ्या. पहिले कसं ना जवळजवळ ठेवत होते आणि मी असं ऐकलं पण होतं की देवांच्या ज्या मूर्त्या असतात त्यांच्यामध्ये किमान 1 इंचाचं तरी अंतर असावं. तर हे बरोबर आहे का मला सांगा नक्की. मी फक्त असं ऐकलं होतं 1-2 वेळेस, म्हणून मला चला आज आपण चेंज पण करूया, म्हणून मी इथे चेंज पण करते. तर इथे मी सगळ्या ज्या मूर्त्या आहेत ना असं छान असं मोकळं मोकळं ठेवलं होतं आणि मला छान वाटलं मंदिर चेंज केल्याच्या नंतर. बॅकग्राऊंड आवाज येत असेल त्याला ओम इग्नोराय नमः म्हणा, का तर तो येतच राहणार आहे. आमच्या साईडला काम चालू आहे त्यामुळे सारखं ते आवाज येतच असतं, काही ना काही असतंच चालू. आणि त्यानंतर इथे मी सगळ्या मूर्त्या ज्या आहेत व्यवस्थित ठेवलेल्या आहे. आणि माझ्याकडे तुम्हाला थोड्याशा मूर्त्या कमी दिसत असतील का तर माझ्याकडे ना मी 2-3 मूर्त्या कमी केलेल्या आहेत ज्या डबल डबल होत्या. माझ्याकडे विठ्ठल रुक्माईच्या 3 होत्या, मग मी एक गावाकडे दिले, गणपतीच्या पण 2 होत्या, त्यामुळे ती पण मी गावाकडच्या घरामध्ये ठेवून आलेली आहे. आणि त्यानंतर इथे कुलदेवतेचं जे माझं कळस होतं ते पण इथे मी ठेवलेलं आहे. पाणी वगैरे चेंज केलं, कळस छान स्वच्छ साफ केला आणि ते पण एका साईडला ठेवलं. आणि ही आपली गुरुवारची कथाचं पुस्तक आहे. आता ते उपवास चालू आहे त्यामुळे ते वरतीच ठेवलेलं आहे. आणि इथे मी देवांना, सर्व देवांना गंध, हळद, कुंकू लावून घेते. आणि मला ना आत्ताचं हे जे मंदिर आहे ना, म्हणजे आत्ता मी चेंज केलं ना तर मला खूप छान वाटते. पहिले कसं ना एक साईड जर अशी मोकळी जागा असायची, आता कसं ना सगळी असं मंदिर पूर्ण देवामध्ये भरून गेलेलं आहे. म्हणजे फुलं वगैरे ठेवल्याच्या नंतर खूप छान दिसत होतं मला. आणि मग तुम्ही पण मला सांगा की पहिले छान दिसत होतं का आत्ता छान दिसतंय, म्हणजे मी तसंच ठेवण्याचा प्रयत्न करेन. पण मला तर हे आत्ताचंच छान वाटतंय. खूप छान दिसत होतं, पूर्ण मंदिर जे आहे असं भरून वाटत होतं.
तर इथे मी देवांना हळद कुंकू वगैरे लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी इथे भरपूर असे फुलं ठेवलेले आहेत. जे माझे रेग्युलर पूजेचा व्हिडिओ बघत असतील त्यांना माहितीच असेल की मला ना पूजा करताना भरपूर फुलं पाहिजे असतात. खूप छान वाटतं मला, जेवढे जास्त फुलं असतात तेवढंही छान मी पूजा करते, तेवढं माझं मन प्रसन्न असतं. म्हणजे पूजा करताना फुलं मी आणतेच आणते, विकतची पण आणते, मी जाऊन स्वतः तोडून पण आणते. माझ्याकडे विकतची जरी फुलं असेल ना तरी मी बाहेरून आणते तोडून. मला ते खूप आवडतात की देवासाठी स्वतः जाऊन फुलं आणायला. तर इथे बघा कळस जो होतो त्याला पण मी आज साफ केलं होतं, त्याला पण हळद कुंकू लावून घेते. मला छान वाटतं देवघरातल्या प्रत्येक वस्तूला ना हळद कुंकू लावायला खूप छान वाटतं, त्याने छान दिसतं पण. तर हे बघा छान अशी मी फुलं वगैरे ठेवलेली आहेत, साईडला पण ठेवलेली आहेत, देवांना पण ठेवते. तर एक म्हणजे ना पूजा जर केली ना अशी फुलं ठेवून तर एक घरामध्ये दिवसभर खूप छान असं मला ना पॉझिटिव्हिटी वाटते. घरामध्ये एकदम असं मला प्रसन्न वाटत असतं. सध्या मला पूजा करायला खूप वेळ लागतो, म्हणजे एकदम असं मन लावून फुलं ठेवून अशी पूजा मी करते ना, त्यामुळे मला बराच वेळ लागतो पूजा करायला. त्यामुळे ना माझे पूजेचे व्हिडिओ आता येत नाही आहेत, म्हणजे खूप कमी येत आहेत. कमी काय, माझे व्हिडिओज येत नाही आहेत आता जास्त तरी. <laughs> तर इथे बघा मी फुलं वगैरे मस्त अशी ठेवते आणि मी ना स्वस्तिकची पण फुलं आणली होती आणि आता मोकळं मोकळं असं ठेवले ना, त्यामुळे खूप सारे फुलं पण ठेवायला छान अशी जागा वाटते. तर इथे बघा जी मी स्वस्तिकची फुलं आणली होती एकदम मस्त अशी फ्रेश फ्रेश, ही पण मी व्यवस्थित अशी ठेवून घेते. तर इथे मी खालती फुलं वगैरे ठेवून घेतलेले आहे आणि आता इथे फ्रेमवरती जे आहेत ना तिथे पण मला फुलं ठेवायची आहे आणि रांगोळी वगैरे काढून घेते. आणि लाल कलरचा कपडा अंथरला आहे, त्यामुळे रांगोळीमध्ये मी पिवळा कलर भरून घेतलेला आहे. म्हणजे लाल, पिवळा, पांढरा असा कॉम्बिनेशन मस्त दिसत होतं मंदिरात. तर फायनल लुक मंदिराचा असा आहे. तुम्हाला कसा वाटला? पहिलेचं मंदिर छान दिसत होतं का आत्ताचं मी चेंज केलेलं मंदिर छान दिसत होतं? मला तर आता चेंज केलेलं छान दिसत होतं. तुम्हाला कोणतं छान दिसत होता ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.